आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
कोणतंही सरकार किंवा कोणतंही संस्था हे बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं, लोकांनी मोदीला मतदान केलं, लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाड्या असतात, पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्या आणू.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार जर स्थापन झालं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हा प्रश्न अजूनही तसाच भिजत घोंगडीसारखा आहे. स्वयंघोषित जाणते राजे शरदचंद्र पवार साहेब यांना जेव्हा याबाबतीत प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यावर उत्तर देताना स्वयंघोषित जाणते राजे शरदचंद्र पवार साहेब असं बोललेले आहेत की महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा आहे, ठराविक असा कोणताही नेत्याचा चेहरा आम्ही देणार नाही आहोत. हे म्हणजे इंडी आघाडीसारखंच झालं. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी हे सव्वीस पक्ष एकत्र आले, मात्र यांनी पंतप्रधान पदाचा चेहरा जाहीर केला नव्हता. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी देखील आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणार नाही. आम्ही तिघे मिळून महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढणार आणि महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे असं सांगून शरद पवार यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचे मनसुबे उधळून लावलेले आहेत. एकीकडे संजय राऊत उड्या मारत ठामपणे सांगत आहेत की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री बनणार, दुसरीकडे नाना पटोले गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले आहेत, तर शरद पवार यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे. त्यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री आपल्या लेकीला बनवायचं आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र उरलेले जे दोन पक्ष आहेत म्हणजे उबाठा गट आणि काँग्रेस यांचे सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. एकंदर काय तर या तिघांना देखील मुख्यमंत्री पद हवंच आहे. शरद पवारांच्या या विधानानंतर संजय राऊत गप्प कसे बसणार? संजय राऊत नेहमीच्या सवयीप्रमाणे बोलायला लागले. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की शरद पवार म्हणतात तसं काही खरं नाहीये, आम्ही सगळेजण एकदा बसू, आम्ही चर्चा करू आणि मग त्या चर्चेतून जे ठरेल तो चेहरा आम्ही महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर करू. खरं तर संजय राऊत यांना देखील मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेले आहेत. गेल्या वेळीच दोन हजार एकोणीसला संजय राऊत यांनी मुख्यमंत्री बनावं अशी शरद पवार यांची इच्छा होती आणि त्यामुळे संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलं आणि संजय राऊत त्या दिवसापासून बेताल झाले. त्यांना आता असंही वाटायला लागलेलं आहे की मुख्यमंत्री कोणीही असला तरी सुपर सीएम तर मीच आहे. शेतामध्ये नांगरणी करण्यासाठी, शेती काम करण्यासाठी शेतकरी शेतामध्ये आपली बैलजोडी घेऊन जात असतो. मात्र ती बैलगाडी घेऊन जात असताना त्या बैलगाडीच्या खाली त्या शेतकऱ्याचं एखादं पाळीव कुत्रं चालत असतं. मात्र त्या कुत्र्याला असा गैरसमज होतो की ही बैलगाडी माझ्यामुळेच चालू आहे. संजय राऊत यांचा देखील असाच गैरसमज झालेला आहे.
अनेक जण कुत्रं पाळत असताना एक गोष्ट आवर्जून बघतात की त्या कुत्र्याची नखं किती आहेत. वीस पेक्षा कमी नखं जर त्या कुत्र्याची असतील तर अशा कुत्र्याला चप्पल राखी कुत्रं म्हटलं जातं. संजय राऊत यांचे पण हाताचे आणि पायाचे बोटं आणि त्यांची नखं ही वीसच आहेत. या बाबतीत आम्ही जास्त काही बोलणार नाही, तुम्हाला कळून चुकलं असेलच. तरीही संजय राऊत यांना असं वाटतं की आपणच मालक आहोत. मात्र त्यांचा वारंवार होणारा अपमान हे सिद्ध करतो की संजय राऊत यांची महाविकास आघाडीमध्ये जी भूमिका आहे ती वीस नखांपेक्षा कमी असलेल्या कुत्र्यापेक्षा जास्त नाही. महाविकास आघाडीमध्ये हे तीनही पक्ष जागा वाटपावरून भांडणार आहेत आणि त्यानंतर मंत्रिपदांवरून आणि मुख्यमंत्री पदावरून यांच्यामध्ये कुतरड होणार आहे. खरं तर शंभर कोटींची वसुली करणारं आणि मृतांच्या बॉडी बॅगमध्ये देखील पैसा खाणारं हे भ्रष्ट सरकार सत्तेवर येऊ नये अशी प्रार्थना महाराष्ट्रातील तमाम जनता करत असेल, परंतु कुठल्याही प्रकारे सत्तेमध्ये यायचंच, काहीही करून सत्ता बळकवायचीच असा निर्धार शरद पवार यांनी केल्यामुळे पुन्हा एकदा जातीपातीमध्ये जहाल विष पसरून त्याचा फायदा घेत आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम शरद पवार परत एकदा करणार. मात्र सुज्ञ मतदारांना विनंती आहे की यांच्या खोट्या प्रचाराला आणि खोट्या नरेटिव्हला अजिबात बळी पडू नका. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे नवनवीन राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर सबस्क्राईब करून पाठिंबा द्या. तुमच्या आशीर्वादांची, तुमच्या पाठिंब्याची आणि तुमच्या सहकार्याची आम्हाला नितांत गरज आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करून आपलं मत मांडायला सुरू करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.